बाई बाई मनमोहराचा कसा पिसारा फुलला.
काय भानगड आहे आज? लय पिसारा फुलायला आलाय मन मोराचा.
अहो आता नवरात्र येणार आहे ना, मग 9 दिवस नवीन छान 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 अशा मस्तपैकी पैठण्या वगैरे साड्या नेसायच्या, नऊ कलरच्या तुम्हाला सांगायचं, छानपैकी नटून थटून जायचं टिपऱ्या खेळायला.
हम्म. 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 हम्म.
टिपऱ्या बी आणा दोन.
टिपरे आणतो दोन, काय चार आणतो, तुला दोन आणि मला दोन.
जावा तिकडे, तुम्ही नका येऊ.
आम्ही पण येतो की अगं.
तुम्ही असला का आमच्या रंगाचा बेरंगच करून टाकता.
अगं मी नुसतं.
त्या दगडावर मी उभारते, थांबा, आणि मग बोलते.
हां हां, बोल.
अहो मग ह्या मैत्रिणी संग खेळू नको, त्या मैत्रिणी संग खेळू नको, अशी करू नको, तशी करू नको, मग ही साडी अशीच का घेतली, असा पदरच का घेतला नाही, हे असंच का खवलं, हे असंच घ्यायचं आणि हे असंच करायचं, असं करायला होता तुम्ही. मला माहिती आहे.
有人。
कसा करा नका येऊ खेळ.
तू माझ्या संग खेळणार आहे का नाही?
नसते मी खेळत.
चाललो मी शेजारणीला घेऊन खेळायला.
जा जा
ती तर लय भारी खेळते.
जा जा, मी ना दुखून दुखून काढते.
ती कशाला येतोय?
मी इथे तुमच्या मागं मागून तुमचा फोटोच काढते,
फोटो काढ आणि फोटो काढून दाखवला तरी काय फरक पडणार नाही.
फोटोच काढते आणि तुझ्या नवऱ्याला पाठवते. कसं होतंय, कना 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 दुखून घेते.
नाही दुखत.
नाही दुखते तर मी बी बांधत असते.
No, no, no.
आता तू नको म्हणती म्हणल्यावर मग काय, तिला बी लय भारी येते ते खेळायला.
शेजारणीलाच का टिकला लावलाय, बाकीचे नाही जावा की तुमच्या आहे की मामाची पोरगी.
टाकू माझं तिचं जमत नाही आता पहिल्यासारखं, तिचं लग्न झालंय ना.
मग झालं तर झालं, त्याला काय असतंय तेव्हा.
नाही आता पहिल्यासारखी नाही राहिली ती.
न कसली राहिली.
हे आपलं बरं आहे, शेजारणीलाच घेऊन जातो. तिला लय भारी दांडिया येते, त्या दांडिया लय भारी येते तिला खेळायला.
हा लाज सोडूनच दिल्या म्हणून जाता घेऊन.
आता तुला चल मग, तुला म्हणलं आपण
काय बया, काय बया नवरा माझा, काय त्याचा विचार.
आता आपण दोघं खेळू म्हणलं तर म्हणते मी नाही खेळणार,
नाहीच खेळणार
मी जाणार शेजारणीला घेऊन, तिच्या संग खेळणार ढंबाका टप्पाका ढंबाका टप्पाक लगेच.
बाबा. असं ना,
हा
हीच टिपरी घेते तुम्हाला दोघाला कनाकन कनाकन दोन वड
ढंबाक टप्पाक.
काय सोडूनच काढ त्या टिपरीनच चित.
येते ती माझ्या संग. त्याला नुसतं म्हणू दे फक्त मी चल टिपरे खेळायला, आलीच पाहिजे पळत सगळे ठेवून काम.
हड. अय्यो
<laughs> कोको बशी काय
कुकूच नाही आलं ऐकायला, आलंच नाही ऐकायला, काय करावं.
ए बाळा इकडे ये चल.
पिल्या चला टिपऱ्या खेळाय पप्पा चाललाय बघ. काकी संग
ते जण काकीच तर लय गट्टी असती, तुला काय माहित आहे?
तुम्हाला काय माहित आहे तेव्हा, माझं बघा कसा पुसारा पिल्ला.
तुझा पिसारा तसाच फुलवत ठेव, तसाच पिसारा. बाळा मी काकी संग टिपरे खेळू का मम्मी संग?
मम्मी
मम्मी नाही म्हणती मी नसते तुम्हाला घेत खेळायला.
मजा का
हा बघ माझं पोरगी सुद्धा म्हणती जावा काकी संग आहे का.
काय हुशार पोरगी आहे ना, कुठनं कशी जन्मलीस पण तशी शिकवतेस, सांगावं लागतं का कोणत्या
अग तिला माहित आहे मम्मीपेक्षा काकी लय लाड करते, काकी तिला खायला देते म्हणून ती म्हणती जावा.
खायला मिळेल तिकडे चांगलं, खोबरं तिकडे चांगलं.
मग
नाही काय ना तुला सांगू काय, तुला बी बघीन आणि त्यांच्या त्या काकीकडे कायमचीच घालवी. काय सांभाळते का बघू.
अगं तू तिकडं टिपरे खेळायला गेल्यावर आम्ही इकडे टिपरे खेळणार आहे.
खेळा खेळा.
नाही बाबा, आम्ही जगदंबामध्ये जाणार आहे.
हम्म.
बया बया, काय करावं ग बया. अहो, अजून पांढरी साडी घ्यायची.
घेऊ साडी.
आता नाही, आता नाही.
माझ्या संग टिपरे खेळली तर घेणार आहे मी.
नको, तुमचे पैसे बी नको आणि आम्ही तुमच्या संग खेळणार.
हां.
आम्ही आमच्या मैत्रिणींच्या संग खेळणार.
मग काय उपयोग आहे मग, राहू दे, जातो मी, चल.
जावा, चला.
चल ग बाळा.
कितीच्या गाडीनं जाताय?
शेतातलं नांगरून घ्यायचंय की.
घेऊन चला.
काय घ्यायचं?
चला, नांगरायचं बिंगरायचं बघू, बाबा घेईल तुझ्या.
नांगरून.
मी काय करू?
बरं.
आम्ही त्यांना कुठं लावायला लागली?
हां, बघ आहे का किती काळजी आहे लेकराला माझी.
जाते आता. नवरात्री तुम्हाला घर झाडून काढायचंय म्हणून मी चालले आता.
धरा.
चल ग बाळा, आपण बी जाऊ. हिच्या मागं मागं जायचं आपण बी.
नको माझ्या मागं.
आलो आम्ही, आम्ही आलो.
तिथनं जाता येते का?
इकडं चला, इकडं.
लहान आहे का?